कधी असं वाटलंय का, सगळं असूनही आयुष्य रिकामं वाटतंय? सकाळी उठतो, काम करतो, झोपतो, पण आत कुठेतरी एक प्रश्न सतत टोचत राहतो. मी हे सगळं नेमकं कशासाठी करतोय? जर आज तुमचं मन थकलेलं असेल, जर तुम्ही कुठल्यातरी वेदनेतून जात असाल, तर आजचा हा व्हिडिओ स्किप करू नका. कारण आज आपण अशा माणसाची गोष्ट ऐकणार आहोत ज्याने मृत्यूच्या सावलीत उभं राहूनही जगण्याचा अर्थ शोधला आणि विश्वाला शिकवला. ज्याला जगण्यासाठी एखादे का म्हणजे व्हाय सापडले आहे, तो कोणत्याही कसे म्हणजे हाऊ चा सामना करू शकतो. नमस्कार. आज आपण अशा एका पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे पुस्तक नाही, तर मानवी मनाच्या अथांग शक्तीचा एक दस्तावेज आहे. एक असा आरसा जो तुम्हाला तुमच्या सर्वात कठीण काळातही जगण्याचं कारण देतो. आजचा विषय आहे Viktor Frankl यांचं जगप्रसिद्ध पुस्तक Man's Search for Meaning. आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं. नैराश्य, भीती आणि एक मोठा प्रश्न, मी हे सगळं कशासाठी करतोय? माझ्या जगण्याला काही अर्थ आहे का? Viktor Frankl, जे स्वतः एक मानसोपचारक तज्ज्ञ होते, त्यांना दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नाझी छळछावण्यांमध्ये कैदी म्हणून राहावं लागलं होतं. त्या नरकयातना भोगूनही त्यांनी जीवनावरचं प्रेम कसं टिकवून ठेवलं आणि त्यातून लोगोथेरपी म्हणजे लोगोथेरपी नावाचं एक नवीन मानसशास्त्र कसं जगाला दिलं, याचा हा प्रवास आहे. पुढच्या काही मिनिटात आपण या पुस्तकाचे दोन भाग आणि त्यातील सखोल विचार समजून घेणार आहोत. जर तुम्ही आयुष्यात गोंधळलेले असाल किंवा कशाचा तरी शोध घेत असाल, तर आजचा एपिसोड तुमच्यासाठीच आहे. पुस्तकाचा पहिला भाग हा फ्रँकल यांच्या वैयक्तिक अनुभवांवर आधारित आहे. पण मित्रांनो, हे केवळ अत्याचाराचे वर्णन नाही. फ्रँकल यांनी एक डॉक्टर म्हणून, एक सायकोलॉजिस्ट म्हणून आपल्याच मनाचं आणि आपल्या सहकाऱ्यांच्या मनाचं विश्लेषण तिथे केलं. कल्पना करा, तुम्हाला तुमच्या घरातून, तुमच्या कुटुंबापासून वेगळं केलं जातंय. तुमचं नाव, तुमची ओळख पुसून टाकली जातीये आणि तुमच्या हातावर फक्त एक नंबर गोंदवला जातोय. आता तुम्ही माणूस नाही, तुम्ही फक्त एक नंबर म्हणजे एक कैदी आहात. फ्रँकल त्यांचा अनुभव सांगतेवेळी म्हणतात, कैद्यांच्या मानसिकतेचे तीन टप्पे असतात. पहिला टप्पा, धक्का. जेव्हा कैद्यांना पहिल्यांदा कॅम्पमध्ये आणलं गेलं, तेव्हा त्यांना डिल्युजन ऑफ रिप्रीव्ह म्हणजे सुटकेचा भ्रम वाटायचा. त्यांना वाटायचं, कदाचित शेवटच्या क्षणी मला वाचवलं जाईल, परिस्थिती तितकी वाईट नसेल. पण जेव्हा गॅस चेंबरच्या चिमण्यांमधून धूर निघताना दिसला, तेव्हा तो भ्रम तुटला. माणसाचं सर्वस्व हिरावून घेतल्यावर त्याच्याकडे काय उरतं? फ्रँकल म्हणतात, त्याच्याकडे फक्त त्याचे नग्न अस्तित्व उरते.
दुसरा टप्पा, उदासीनता. हा टप्पा सर्वात भयानक होता. काही दिवसांनी लोकांच्या भावनाच मरून गेल्या. शेजारी एखादा माणूस मरण पावला तरी कुणालाच काही वाटत नसे. उलट लोक त्या मृतदेहाकडे बघून विचार करायचे की त्याचे बूट मला मिळतील का, किंवा त्याच्या ताटातलं सूप मला मिळेल का. ही क्रूरता नव्हती, तर ती मनाची एक संरक्षण यंत्रणा होती. स्वतःला त्या वेदनेपासून वाचवण्यासाठी मनाने भावना बंद केल्या होत्या. पण या नरकातही फ्रँकल यांनी एक गोष्ट पाहिली. काही माणसं अशी होती जी स्वतःच्या भाकरीचा तुकडा दुसऱ्याला देत होती, जी दुसऱ्यांचं सांत्वन करत होती. हे बघून फ्रँकल यांना एक सत्य उमगलं की माणसाकडून तुम्ही सर्व काही हिरावून घेऊ शकता, पण एक गोष्ट नाही, ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीत स्वतःचा दृष्टिकोन निवडण्याचं स्वातंत्र्य. तुमच्या आजूबाजूची परिस्थिती कितीही वाईट असू दे, त्यावर तुम्ही कशी प्रतिक्रिया देता हे स्वातंत्र्य तुमच्याकडून कुणीच हिरावून घेऊ शकत नाही. हे वाक्य आजही किती लागू पडतं नाही का? ट्रॅफिकमध्ये अडकलो, बॉस ओरडला किंवा मोठं आर्थिक नुकसान झालं. घटना आपल्या हातात नसते, पण प्रतिसाद आपल्या हातात असतो. आता आपण पुस्तकाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. कॅम्पमध्ये असताना फ्रँकल यांनी पाहिलं की जे लोक धष्टपुष्ट होते ते लवकर वारले, पण जे लोक शारीरिकदृष्ट्या कमजोर होते पण ज्यांच्याकडे जगण्याचं काहीतरी कारण होतं ते वाचले. कुणाला आपल्या पत्नीला किंवा आईवडिलांना पुन्हा भेटायचं होतं, तर कुणाला आपलं अपूर्ण राहिलेलं पुस्तक पूर्ण करायचं होतं. येथेच फ्रँकल यांनी लोगोथेरपीचा सिद्धांत मांडला. लोगोस हा ग्रीक शब्द आहे ज्याचा अर्थ होतो मीनिंग किंवा अर्थ. सिगमंड फ्रॉइड म्हणायचे की माणसाला सुख हवं असतं. अल्फ्रेड ॲडलर म्हणायचे की माणसाला सत्ता किंवा शक्ती हवी असते. पण Viktor Frankl म्हणतात, माणसाला मुळात अर्थ हवा असतो. जेव्हा माणसाला त्याच्या जगण्याचा अर्थ सापडत नाही, तेव्हा त्याच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण होते. फ्रँकल त्याला एक्झिस्टेन्शियल व्हॅक्यूम म्हणजे अस्तित्वाची पोकळी म्हणतात. तुम्ही पाहिलं असेल, आज आपल्याकडे सगळं काही आहे. पैसा आहे, सुखसोयी आहेत, मनोरंजनासाठी फोन आहे, तरीही लोक नैराश्यात आहेत. कारण का जगायचं ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नाही. लोक ही पोकळी भरून काढण्यासाठी नशा करतात, अति खातात किंवा कामात स्वतःला बुडवून घेतात. त्यालाच ते संडे न्यूरोसिस म्हणतात. जेव्हा सुट्टीच्या दिवशी कामाचा व्याप नसतो, तेव्हा आतली रिकामी जागा खायला उठते. तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का की सगळं काही आहे पण तरीही काहीतरी अपूर्ण वाटतंय? मग हा अर्थ शोधायचा कसा? फ्रँकल म्हणतात, आयुष्याचा अर्थ शोधला जात नाही, तर तो निर्माण करावा लागतो. आणि तो तीन प्रकारे मिळू शकतो. एक, कार्य करून. जेव्हा तुम्ही एखादं काम मनापासून करता, मग ते एखादं चित्र काढणं असो, पुस्तक लिहिणं असो किंवा तुमचे ऑफिसचे काम उत्कृष्टपणे करणं असो, तुमच्या कामातून तुम्ही जगाला काय देता ह्यात अर्थ दडलेला आहे. दोन, प्रेम किंवा अनुभवातून किंवा एखाद्या व्यक्तीच्या अनुभवाने किंवा भेटीने. निसर्गाचं सौंदर्य अनुभवणं, संगीताचा आस्वाद घेणं किंवा दुसऱ्या व्यक्तीवर निस्सीम प्रेम करणं.
फ्रँकल जेव्हा कॅम्पमध्ये होते, तेव्हा ते कडाक्याच्या थंडीत काम करताना आपल्या पत्नीचा चेहरा आठवायचे. त्यांच्या कल्पनेत ते तिच्याशी बोलायचे. तेव्हा त्यांना समजलं की प्रेमच हे मानवाच्या मुक्तीचं अंतिम सत्य आहे. प्रेम तुम्हाला अर्थ देतं. तीन, अटळ वेदनेतून, म्हणजे अटळ वेदनेला सामोरे जाण्याच्या पद्धतीत अर्थ शोधणं. फ्रँकल एक उदाहरण देतात. त्यांच्याकडे एक वृद्ध डॉक्टर आले होते, जे आपल्या पत्नीच्या मृत्यूमुळे खूप दुःखी होते. फ्रँकल यांनी त्यांना विचारलं, डॉक्टर, जर तुम्ही आधी वारला असता आणि तुमची पत्नी जिवंत राहिली असती तर काय झालं असतं? त्यावर डॉक्टर म्हणाले, अरे अरे, ती तर हे दुःख सहनच करू शकली नसती. तेव्हा फ्रँकल म्हणाले, बघा, तुम्ही जिवंत राहून तिला त्या दुःखापासून वाचवलं आहे. तिच्या वाट्याचं दुःख तुम्ही सहन करत आहात, हीच तुमची तिच्यासाठीची कुर्बानी आहे. जेव्हा त्या डॉक्टरांना आपल्या वेदनेमागचा अर्थ सापडला, तेव्हा त्यांची वेदना कमी झाली. दुःख तेव्हाच असह्य होतं जेव्हा त्याला काही अर्थ नसतो. विचार करा मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील सध्याच्या संघर्षाचा काय अर्थ असू शकतो? हा संघर्ष तुम्हाला भविष्यात कोणासाठी तरी खंबीर बनवत असेल का? आपण या भागाच्या शेवटाकडे येत आहोत. Man's Search for Meaning हे पुस्तक आपल्याला सांगतं की परिस्थिती तुम्हाला तोडू शकत नाही, जोपर्यंत तुमचं मन हार मानत नाही. फ्रँकल यांनी ट्रॅजिक ऑप्टिमिझम, म्हणजे शोकांतिकेतून निर्माण होणारा आशावाद, ही कल्पना मांडली आहे. जगातील सर्व वेदना, गुन्हेगारी आणि मृत्यू असूनही होय म्हणण्याची ताकद ठेवणं म्हणजे ट्रॅजिक ऑप्टिमिझम. आजच्या युगात जिथे आपण इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजे तात्काळ सुखाच्या मागे धावतोय, तिथे हे पुस्तक आपल्याला थांबायला सांगतं. ते विचारतं, तुमच्या यशाचा मापदंड काय आहे? फक्त पैसा की समाधान? जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं आयुष्य व्यर्थ आहे, तर आजच स्वतःला विचारा की माझ्या आयुष्याची माझ्याकडून काय अपेक्षा आहे? लक्षात घ्या, आपण आयुष्याला प्रश्न विचारायचा नसतो, तर आयुष्य आपल्याला प्रश्न विचारतं असतं आणि आपल्याला आपल्या कर्मातून उत्तर द्यायचं असतं. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. हे पुस्तक नक्की एकदा आवर्जून वाचा. Viktor Frankl यांचे हे विचार तुम्हाला तुमच्या कठीण काळात नक्कीच बळ देतील अशी आशा आहे. पुढच्या वेळी भेटूया एका अशाच सखोल विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी रहा आणि मुख्य म्हणजे तुमच्या जगण्याचा अर्थ शोधत रहा. मी निरोप घेतो. धन्यवाद.